baramati तला संघर्ष हा पवार विरुद्ध पवार असाच आहे. मैदानावरच जर नणंद विरुद्ध भावजय संघर्ष दिसत असला तरी सुद्धा त्याच्या पाठी काका विरुद्ध पुतण्या असा तो संघर्ष आहे. पण या संघर्षात आता मूळ पवार कोण यावरून चर्चा सुरू झाली आहे. त्यांना निमित्त ठरलंय ते शरद पवारांनी अजित पवारांच्या वक्तव्यावर दिलेलं उत्तर. बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. एक पवारांच्या घरची मुलगी तर दुसरी पवारांच्या घरची सून. baramati नं खरं तर इतकी वर्ष दोघींना प्रेम दिलं. ताईंना निवडणुकीत मतांच्या रूपानं हे प्रेम मिळालं, तर वहिनी साहेबांना आदर आणि सन्मानाच्या रूपानं हे प्रेम मिळत गेलं. आता ताई आणि वहिनी दोघांनाही मतांच्या माध्यमातून हे प्रेम हवंय आणि इथेच पवार विरुद्ध पवार संघर्ष सुरू झालाय. या सगळ्यात अजितदादांनी सगळ्यात आधी पवार आडनावाचा मुद्दा चर्चेत आणला.
की 3 वेळेला खासदारकीला, 91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या, सगळी फिटामफाट.
दादांनी हे म्हटलं आणि लेकीबद्दलचे शरद पवारांचे विचार शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं ट्विट केले.
मला असं वाटतं की अग्नी देण्याच्यासाठी कुणीतरी असला पाहिजे याची चिंता करायची का जिवंत असताना नीटनेटकं वागणाऱ्याची चिंता करायची? आणि मुख्य मुलगा आणि मुलगी याच्याकडे बघण्याचा जो भारतीय समाजव्यवस्थेतला दृष्टिकोन आहे तोच मुळी त्यात जे आहे तो टाकून दिला पाहिजे. आणि आपण मुलीला सुद्धा मुलासारखं वाढवून त्यांना समान संधी देऊन तिचा आत्मविश्वास वाढवून आपण तिच्याकडून उत्तम प्रकारचे काम करून घेऊ शकतो, तिचं व्यक्तिमत्व फुलवू शकतो, याची खात्री मला स्वतःला आहे.
आता हे झाले पवारांचे लेकीबद्दलचे विचार. पण लेकीबद्दल हे विचार असणाऱ्या पवारांचे सुनबाईबद्दल, तिच्या कुटुंबातल्या अधिकारांबद्दल, समावेशाबद्दल नेमके काय विचार आहेत, हा प्रश्न पवारांच्या ताज्या वक्तव्यानं पडतो. ते वक्तव्य अजितदादांच्या विधानाला उत्तर देताना त्यांनी केलंय.
यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान द्या.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
शरद पवार यांचं हे वक्तव्य उपस्थितांनी जरी हसण्यावरही घेतलेलं असलं तरी या वक्तव्यानंतर शरद पवारांवर टीका होऊ लागली आहे.
शरद पवार साहेब एका ठिकाणी बोलत असताना सुनेत्रा वहिनी पवारांना बाहेरची म्हणाले. पवार साहेब, आपणही एका मुलीचे बाप आहात आणि तुमची ही मुलगी सुळेंच्या घराण्यामध्ये लग्न करून गेलेली आहे. मग सुप्रियाताई सुळेंना कुणी बाहेरची म्हटलं तर ते तुम्हाला आवडेल का? सुनांना बाहेरची म्हणून पवार साहेब तुम्ही फक्त सुनेत्रा वहिनींचा नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम लेकी बाळींचा अपमान केलाय, हे महिला अजिबात विसरणार नाहीत.
मला खेदाने नाईलाजाने म्हणावंसं वाटतं की पोटच्या लेकीसमोर शरद पवार हे धृतराष्ट्र झालेले आहेत. मुलगी लक्ष्मी आहे तर सून ही महालक्ष्मी आहे. इलेक्शनच्या काळामध्ये शरद पवार साहेबांनी हे वक्तव्य का करावं? म्हणजे जी मुलगी तुमच्या कुळामध्ये लग्न करून येते, तुमचं घर सांभाळते, तुमचं कुळ वाढवते आणि ज्यावेळी तिला सन्मान द्यायचा वेळ येतो तेव्हा तिला माशीतल्या दुधासारखं बाहेर काढण्यासारखं वक्तव्य हे फार दुःखदायक आहे. मुळामध्ये साहेबांनी जे वक्तव्य केले या वक्तव्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते.
श्री शरद पवारांचं आत्ताचं जे विधान आलंय की मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार, म्हणजे याच्यात त्यांना काय एक्झॅक्टली म्हणायचं आहे की एखादी सून जर ती 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष जरी लग्न होऊन झालेले असले तरी ती घरची होत नाही, ती बाहेरचीच राहते. हे कितपत योग्य आहे? म्हणजे हे त्यांचं बोलणं मला बिलकुल पटलं नाही, बिलकुल आवडलं देखील नाही. मला वाटतं माझ्यासारख्या अनेक मुली ज्या आता सुना झालेल्या आहेत त्यांना तर हे बिलकुल आवडणार नाही.
तर जितेंद्र आव्हाड यांनी यावरून पवारांची बाजू सावरली आहे.
ती त्यांच्या रक्ताची आहे. तिला राजकीय फायदाच घ्यायचा असता तर तिने सुप्रिया शरद पवार सुळे लावलं असतं ना. म्हणजे तुमच्याकडे निवडणुकीचे काहीच मुद्दे राहिलेले नाही आणि तुम्हाला आता कॉन्फिडन्स झालेला आहे की आता आपलं काही चालत नाही म्हटलं, मग तुम्ही असे येता की सुनेला द्या, जावयाला द्या, सासऱ्याला द्या, याच्यात काही दम नाही.
हा सगळा संघर्ष ज्या बारामतीकरांची मतं मिळवण्यासाठी सुरू आहे त्या बारामतीकरांना या वक्तव्यांवर काय वाटतंय तेही बघूया.
ओरिजिनल ते आदरणीय सुनेत्रा वहिनी यांचं पवार आडनाव असल्यामुळं ह्यावेळेस वहिनींना निवडून देणं ही आद्य कर्तव्य बारामतीकरांचं ठरतं.
हा जो साहेबांनी जे वाक्य उच्चारलं होतं किंवा साहेबांनी जे सांगितलं होतं की बाहेरून आलेले पवार वेगळे आणि इथले पवार वेगळे, लोकांमध्ये जाणून बुजून इंटेन्शनली उगीचच काहीतरी गैरसमज पसरवून उगीचच काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न हे विरोधकातून होत आहे.
वहिनी जरी लग्न होऊन जरी आल्या, बारामतीकर म्हणून जरी आल्या असल्या तरी त्या पूर्णपणे पवारच आहेत आणि दादांच्या अर्धांगिनी आहेत, त्याच्यामुळे आमच्यासाठी ते पवारच आहेत आणि त्यांनी केलेले कार्य आम्हाला दादांनी एवढंच मोलाचं आहे.
ज्या घरच्या बाबळी त्याच घरच्या पोरी असतात, त्याच्यामुळं पवार हे पवारच आहेत. त्याच्यामुळं दुसरं काय बोलायचं हे काय बोलायचं हा विषयच येत नाही ना.
सुनेत्रा वहिनी ही पवारच आहेत आणि त्यांना भरघोष मताने बारामतीकर मत देणार ही 100% काळ्या दगडावली पांढरी रेस आहे.
निवडणुकीत मुखातून सुटलेलं एक वाक्यसुद्धा हवा बाजूनं अथवा विरोधात फिरवण्यासाठी पुरेसं असतं. आता हे कोणी पवारांना सांगावं लागू नये. पवारांचं आत्ताचं हे विधान baramati त नजीकच्या भविष्यात कसं वादळ आणतं हे आता बघायचंय. जयकुमार जाधवसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.